लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी शहर हद्दीतील गिरनार येथे भाऊबंदकीच्या वादातून एका पन्नास वर्षीय व्यक्तीचा चुलत भावानंच खून केल्याची घटना बुधवारी सकाळच्या सुमारास घडली. मृताच्या पत्नीनं दिलेल्या फिर्यादीनुसार इगतपुरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी संशयित चुलत भावास ताब्यात घेतलंय. या खुनात अन्य काही संशयितांचा सहभाग असल्याची शक्यता पोलीस पडताळून पाहत आहेत. मदन बबन गोईकने असं मृताचे नाव असून ते नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागात कार्यरत होते. तर महेंद्र भरत गोईकने असं संशयितांचं नाव असून तो मदन यांचा सख्खा चुलत भाऊ आहे. याबाबत मिळालेली अधिकची माहिती अशी की बुधवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास मदन आणि महेंद्र यांच्यात भाऊबंदकीच्या वादातून बाचाबाची झाली. हा वाद विकोपाला जाऊन राग अनावर झाल्यानं महेंद्रनं धारदार शस्त्रानं मदन यांच्यावर वार केला. घाव वर्मी लागल्यानं मदन गोईकने गंभीर जखमी झाले. परिसरातील काही युवकांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमी मदन गोईकने यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय सूत्रांनी घोषित केलं. याबाबत मदन गोईकने यांची पत्नी सिंधुबाई गोईकने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित महेंद्र गोईकने यास ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.